नमस्कार मी राजश्री पाटील न्यूज चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आजच्या पाचव्या माळेचा रंग आहे हिरवा या रंगाला अनुसरून सासूसून ग्रुप सा असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून

ज्ञानदेवा कबीरदा आपण दोघही माझ्या घरी आलात आम्ही धन्य झालो नामदेवा काशी तीर्थी कबीरांच्या भेटीचा योग आला त्यांची रामभक्ती मोठी आहे ईश्वराशी त्यांचं दृढ नात आहे नामदेवा ज्ञानदा मला जनाबाई बद्दल सांगितलं प्रत्यक्ष विठ्ठल तिला काम करू लागतात म्हणे या ईश्वराच्या लाडक्या लेकीला भेटण्याकरता काशी तीर्थहून आम्ही इथं आलो जना भाग्यवान आहे आहे कुठे ती बसली असेल शेण गोठा करत नाहीतर लाकडं फोडत मी मी जनाला बोलावून आणतो नको नामदेवा आपणच तिच्या भेटीला जाऊयात थापल्या तू था था? था था? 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 का थापले सीता थांब थांब पंडरपूर काय इकडे घेतलं वेगा थांब पंडरपूर कि इने काय पण करी ह्या गौरे माझा तू ऐकयच नाही थांब काय करशील का काय करशील स्वतः ना बोल काय बोलती का तू काय बोलणार तूनाचा ना कोण्याचा का या गौरे हां करू आता तू हां थांब काय करशील हे जना हे जना बाई हजारो वैल प्रवास करून जिची कीर्ती ऐकून आम्ही तिला भेटण्यासाठी आलो ती ही जनाबाई नाही कसा कसा भांडणार कबीरदा आता आलोच आहोत तर जनाला भेटूया घेऊन जना, भेटू जना, जना, जना कबीरदा तुला भेटायला काशीवरून आले जना सामान्य स्त्रीप्रमाणे तू का भांडतेस आता बरोबरच आहे ना

विठल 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 चला तुझा अधिकार मोठा आहे तुझ्या हाताचा स्पर्श झालेली निर्जीव बोलते तिच्यात ईश्वरी अंश सामावतो चला चला तुझ्या हाताचा स्पर्श आमच्या मस्तकी लाव आणि आम्हाला पावन कबीरदा अ माझा इठ्ठल कुठं नाही चराँ चराँ सामावला है तो, माजा हाकेला ओ देतो ना इतक पण माझा गुरु नामदेव तो पांडुरंगाचा लाडका म्हणून त्याची हे दास्ती जना पांडुरंगाची लाडकी अधिकार मोठा ना तो नामदेवाचा प्रेक्षक सासूसून ग्रुपने आज सादर केलेला जनाबाईच्या हो गोऱ्या बोलू लागल्या हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा